नमस्कार, आज माझ्या ओपीडीमध्ये आहे अमर पाडेकर पेशंट. जस्ट पाच दिवसापूर्वी आम्ही मूळव्याधीवरती लेझर ट्रीटमेंट केली. यांना मूळव्याधचे मोड होते, आतमध्ये चिरा पडल्या होत्या, म्हणजे फिशर होतं आणि त्यांची जी शौचालयाची जागा जी होती ती पण छोटी झालेली होती. तर आता बघूया की पेशंटचा रिव्ह्यूज घेऊया की पेशंटला कसं वाटतंय. हां,
नमस्कार, मी अमर पाडेकर. मला फिशर आणि मूळव्याधाचा तीन चार वर्षापासून त्रास होता. तर मी अनेक डॉक्टरांकडे गेलो. कदम डॉक्टर असतील किंवा आमच्या भांडूपमध्ये पण चार पाच डॉक्टरांकडे गेलो. अनेक प्रकारच्या क्रीम आयुर्वेदिक घेतल्या, लावलं, पण काही फरक पडत नव्हता. डॉक्टरांनी मला लेझर ऑपरेशन करायला सांगितलं, कापाकापी, पण मी घाबरायचो, त्याच्यामुळे मी कुठे गेलो नाही. मग मी डॉक्टर दीपक चौधरी यांचे व्हिडिओ बघून, मी ते लेझर सर्जरी करतात म्हणून मी व्हिडिओ बघितलं आणि मी त्यांच्याकडे आलो. तर त्यांच्याकडे आलो आणि त्यांनी मला एक चांगला सल्ला दिला की आपण लेझर ट्रीटमेंट सर्जरी करूया आणि त्या पद्धतीने त्यांनी केले. मी पाच दिवसापूर्वी सर्जरी केले. मी आत्ता एकदम प्रॉपरली ओके आहे आणि माझा पैशाचा पण प्रॉब्लेम होता. डॉक्टर म्हणाले काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही मला नंतर पैसे द्या आणि यानंतर माझं ऑपरेशन होऊन मी आता एकदम ठीकठाक पूर्णपणे बरं आहे. आता मी डॉक्टरांना जस्ट व्हिजिटसाठी आलो होतो. धन्यवाद.
हे बघा, पाच जस्ट आम्ही पाच दिवसापूर्वी ही लेझर ट्रीटमेंट केली. चार पाच वर्षापासून तुम्हाला खूप त्रास होता, खूप पेन व्हायचं, खूप ब्लिडिंग व्हायचं आणि अक्षरशः जेव्हा हे मोशनला बसायचे तर आतून पूर्ण मांस बाहेर यायचं, मोड होते मूळव्याधीचे आणि ब्लिडिंग पण खूप व्हायचं, खूप त्रास होता.
हो, मांस भरायचं, रक्त पडायचे. हां,
यांना तुम्ही दोन तीन डॉक्टरकडे पण गेले, यांनी ओपन सर्जरी सजेस्ट केली होती डॉक्टरांनी, पण हे म्हणजे यांना भीती होती की का कापाकापी केल्यामुळे कंट्रोल सुटणार, बरोबर ना, आणि ते परत होणार.
हं. बरोबर.
तर यांनी त्या भीतीमुळे कुठेही सर्जरी नाही केली. नंतर असंच यांनी यूट्यूबला व्हिडिओ बघितले माझे की डॉक्टर दीपक चौधरी laser treatment करतात, बरोबर ना. तर बघा, जस्ट आता पाच दिवस झालेले आहे, पेशंटला कम्प्लिटली पेनलेस आहे, पेन पेन नाही आहे पेशंटला, पेन नाही आणि ना म्हणजे आणि कुठे जखम नाही आहे.
बिलकुल बिलकुल पेन नाही, एकदम ओके आहे.
जखम तुम्हाला झालेली आहे?
नाही.
जखम नाही आहे, टाके नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ओपनमध्ये मोशनचं कंट्रोल सुटतं, तर तुम्हाला असं काही वाटतंय का लेझरमुळे काही कंट्रोल वगैरे सुटलं?
नाही नाही, कंट्रोल वगैरे काही नाही. मला जसं नॉर्मली होतं पहिल्यापासून तसंच होतं आता.
हे बघा, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की यांचे अगोदर यांच्या रिलेटिव्हमध्ये मी एक सर्जरी केली होती, तर ते बरे झाले आणि त्यांनी त्यांनी मला यांना रेफर केला माझ्याकडे की माझं ट्रीटमेंट खूप चांगली झालेली आहे आणि तुम्ही पण इथे लेझर ट्रीटमेंट करा. तर मी तुम्हाला ते सांगतो, जर तुम्हाला मूळव्याधचे मोड असतील, खूप वर्षापासून जर त्रास असेल, सारखं सारखं औषधं घेऊन सुद्धा जर तुम्हाला काही आराम पडत नसेल, तसेच तुम्ही जर दोन तीन वेळा सर्जरी करून सुद्धा तुमचा मुळव्याध पूर्णपणे बरा होत नसेल तर लेझर ट्रीटमेंट ही सर्वात योग्य ट्रीटमेंट आहे. कारण लेझरमध्ये काय कुठेही कापाकापी होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण मूळव्याधावरती लेझर ट्रीटमेंट करतो किंवा फिशरवरती आपण लेझर करतो किंवा भगंदरावरती लेझर करतो, तर आपण डायोड लेझर फायबर वापरतो, ज्याच्यामुळे तुमच्या स्पिंक्टरला धक्का लागत नाही, म्हणजे तुमचं थोडक्यामध्ये मोशनचं कंट्रोल सुटत नाही.
कारण याच्यामध्ये की कापाकापी केल्यामुळे पेशंटला दोन ते तीन महिने बेडरेस्ट घ्यावे लागते. आणि माझे जे पेशंट तुम्ही बघा, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पेशंट बोलतात की मी दोन तीन दिवसामध्ये मी कामावर लागलो. आता हे बघा, यांनी पण दोन दिवस झाले ऑफिस जॉईन केलेलं आहे.
हो.
तर बरोबर तुम्ही जॉईन केलं ऑफिस, आज पाच दिवस झाले आणि दोनच दिवस घरी होते, दोनच दिवस घरी होते आणि पेन पण नव्हतं.
हो, ऑफिस जॉईन केलं. हो, दोन दिवस.
म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की कापाकापी केल्यामुळे पेशंटला दोन ते तीन महिने ड्रेसिंग करावं लागते. बरं, तुम्हाला ड्रेसिंग करावं लागते तुम्हाला?
नाही, काही नाही. ड्रेसिंग वगैरे काही नाही.
बघा, ड्रेसिंग पण नाही आहे. ड्रेसिंग जेव्हा तुम्ही ओपन सर्जरी करतात तेव्हा तुम्हाला दोन ते तीन महिन्यापर्यंत जोपर्यंत जखम भरत नाही तोपर्यंत तुम्हाला ड्रेसिंग करावं लागते. आणि सर्वात महत्त्वाचं, जखमेवरून विषय निघाला, जे पेशंट डायबेटिक असतील, ज्यांना मधुमेह असेल, तर यांनी तर भगंदरावरती मुळव्याधावरती ओपन सर्जरी करू नका. कारण डायबिटीस हा असा आजार आहे, जर जखम जर त्या ठिकाणी झाल्यावरती तर जखम भरायला खूप जास्त वेळ लागतो. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ड्रेसिंग करतो, जखम जास्त मोठी असेल तर गँग्रीन होण्याची शक्यता जास्त असते, त्या ठिकाणी सेकंडरी इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्तीत जास्त असते, बरोबर. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, जर तुम्हाला मुळव्याध असेल आणि त्यासोबत तुम्हाला जर हृदयाचा आजार असेल किंवा बीपी असेल, डायबिटीज असेल, दमा असेल, तर तुम्ही ओपनपेक्षा लेझर बरं. त्याचप्रमाणे बरेच डॉक्टर यामध्ये धाग्याचं ट्रीटमेंट करतात, त्याला आपण क्षारसूत्र असं बोलतो. पण क्षारसूत्र सुद्धा खूप पेनफुल आहे, कारण त्या ठिकाणी धागे बांधतात आणि हे हे धागे भगंदरावरती किंवा मुळव्याधावरती जर भगंदर जर असेल तर प्रत्येक आठवड्याला हा धागा चेंज करावा लागतो, ते त्याला पण खूप वेळ लागतो धागे. जर भगंदर जर कॉम्प्लिकेटेड फिस्टुला असेल तर तुम्हाला भगंदर पूर्ण बरा होण्यासाठी धाग्याचं ट्रीटमेंट करायला दोन ते तीन महिने लागतात. आणि तरीसुद्धा बऱ्याच वेळेस क्षारसूत्रामुळे बऱ्याच वेळेस भगंदर हा बरा पण होत नाही, रिकरन्स होतो. जर तुम्हाला भगंदर, मुळव्याध, फिशर जर मुळापासून तुम्हाला पूर्णपणे बरा करायचा असेल तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता. धन्यवाद.